मी रसिकराज हनुमंतराव सरक, राहणार तावशी. मामांच्या माध्यमातून जी कामे झालीत आमच्या गावातील, ती कामे गावातील सर्व समाजांसाठी, सर्व समाज मंदिरे, गावातले अ, अंतर्गत रस्ते, म- कवडे वस्ती, अ, राऊत वस्ती येथील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, परत मंदिर, आमच्या भैरवनाथ मंदिर खूप असं सुस मोठं मंदिर आहे आणि त्याच्यात सुशोभीकरणाचे काम, पेविंग ब्लॉकचं काम केलेलं आहे. लोकवर्गणी आणि मामांनी दिलेल्या पैशातून हे दोन्ही काम झालेले आहेत. तावशीला जोडणारे रस्ते, म्हणजे तावशी लासुर्णे असेल, तावशी भवानीनगर असेल, तावशी संसर असेल, तावशी म- बारामती रोड, तर तो बी के बी एनचा तर आमचा खूप वर्षाचा प्रश्न मामांच्या माध्यमातून तो म, निकाली निघालेला आहे. आणि आत्ताच नवीन अ, नीरा नदीवरचा पूल जो होणार आहे, मामांनी त्याचे पैसे पण बजेटमध्ये टाकून घेतलेले आहेत. दिवाळीच्या नंतर त्याचं काम चालू होणार आहे. तो पूल झाला तर गावाला याचा ब- बाजारपेठेला खूप फायदा होणार आहे त्याचा. त्याचबरोबर आमच्या शा- शाळेसाठी.